भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाळ संपणार आहे. त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळालंय. तसंच अध्यक्षपदासाठी जी नावं चर्चेत होती त्या शिवराज सिंग चौहान, मनोहरलाल खट्टर यांना देखील केंद्रात स्थान मिळालंय. आता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. एकेकाळी भाजपकडून विधानसभेची उमेदवारी नाकारलेल्या आणि विरोधकांसाठी सॉफ्ट टार्गेट ठरलेल्या विनोद तावडे यांचं नाव आता समोर येत आहे. त्यांना राष्ट्रीय पातळीवर मोठी संधी मिळण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. JP Nadda यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ यापूर्वीच संपला होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र आता JP Nadda यांची थेट केंद्रात मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यामुळं देशातील सर्वात मोठ्या पक्षाची धुरा आता दुसऱ्या नेत्याच्या हाती जाण्याची शक्यता आहे. यासाठी सुरुवातीपासूनच विनोद तावडे यांचं नाव चर्चेत आहे. त्यातच भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी विनोद तावडे यांच्याबद्दल मोठे संकेत देणारं विधान केलंय. विनोद तावडे हे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे, ते आणखी मोठे होतील. पक्ष चालवण्यासाठी तावडे यांची भूमिका मोठी आहे असं विधान त्यांनी केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा भाजपचं अध्यक्षपद विनोद तावडे यांच्या खात्यात पडणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. 2020 पासून केंद्रीय स्तरावर पक्ष बांधणीसाठी झोकून काम करणाऱ्या तावडे यांचं मंत्रिपदही एकेकाळी काढून घेण्यात आलं होतं. 2014 मध्ये भाजप आणि शिवसेनेचं युतीचं सरकार आल्यानंतर विनोद तावडे यांना राज्याचं शिक्षण मंत्रिपद देण्यात आलं होतं. मात्र 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांचं हे मंत्रिपद काढून घेण्यात आलं. मात्र पक्ष संघटनेत अन्याय झाल्यानंतरही विनोद तावडे यांनी राष्ट्रीय पातळीवर अनेक मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात. 2020 मध्ये भाजपचं राष्ट्रीय सचिव पद मिळाल्यानंतर त्यांचा राज्याच्या राजकारणातील ओढा कमी झाला. लोकसभा निवडणुकीत विनोद तावडेंकडे बिहारचा प्रभार होता. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी नितीश कुमारांना NDA मध्ये आणलं. परिणामी केंद्रीय स्तरावर तावडे यांचं वजन वाढल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तसंच राज्यात आता विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यांवरच येऊन ठेपल्यात. त्यातच विनोद तावडे यांना जर अध्यक्षपदाची धुरा दिली तर राज्याच्या राजकारणावरही याचा थेट परिणाम होईल असं बोललं जात आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदची पार्श्वभूमी असलेले तावडे आपल्या मृदुभाषी वक्तृत्व शैलीसाठी ओळखले जातात. भाजपनं त्यांना हा पदभार दिल्यास या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी चांगला संदेश जाईल.
राष्ट्रीय निवडणुकीत पक्षाचं राज्यातील खराब प्रदर्शन लक्षात घेता हा निर्णय नक्कीच पक्षासाठी फायदेशीर ठरू शकतो. मात्र असं असलं तरी भाजपकडून ऐनवेळी धक्का तंत्राचा वापर केला जातो. त्यामुळं अध्यक्षपदासाठी अचानक ऐनवेळी कुणाचं नाव समोर येईल याचा अंदाज बांधणं थोडंसं कठीण आहे. भाजप अध्यक्षपदासाठी महासचिव विनोद तावडे यांचं नाव आघाडीवर असतानाच आता या स्पर्धेत बिहारच्या पूर्व चंपारण्याचे खासदार राधा मोहन सिंग यांच्या नावाचीही एंट्री झाली आहे. सिंग यांच्याकडे पक्षाचं अध्यक्षपद जाऊ शकतं असं बोललं जात आहे. एनडीए सरकारमध्ये बिहारमधून 8 मंत्री आहेत, पण यामध्ये राजपूत समाजातील एकाचाही समावेश नाहीये. त्यामुळं बिहारच्या राजपूत समाजात नाराजी ओढवलेली आहे. तसंच लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजप नेते पुरुषोत्तम रुपाला यांनी राजपूत समाजाविषयी केलेल्या एका विधानामुळे मोठा वाद निर्माण झाला होता. गुजरातमध्ये राजपूत समाजानं आंदोलनं केली, याचा फटका उत्तर प्रदेश, राजस्थानात पक्षाला बसला. राजपूत समाजाची नाराजी दूर करण्यासाठी राधा मोहन सिंग यांच्याकडे भाजपचं अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. याशिवाय भाजपचा नवा अध्यक्ष निवडण्याचे अधिकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देण्यात आलेत. त्यामुळं राधा मोहन सिंग संघाचे निकटवर्ती असल्याचं मानलं जातं. ही सर्व राजकीय परिस्थिती पाहता भाजपकडून चर्चेत असलेलं एखादं नाव अध्यक्षपदासाठी समोर केलं जातं की धक्का तंत्राचा वापर करून एखाद्या नव्याच नावाचा विचार केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.